नमस्कार, मी रोहित बनकर, प्रदेश उपाध्यक्ष, काँग्रेस. गेल्या 2 दिवसापूर्वी daund तालुक्यातील काही स्थानिक नागरिक तेथील लोखंडी ब्रिजच्या काही समस्या घेऊन माझ्याकडे आले असता मी त्या ब्रिजची पाहणी केली. अतिशय बिकट परिस्थितीत असलेला हा ब्रिज पडवी, माळवाडी, कुदळे वस्ती, फरतडे वस्ती, दुर्गाडे वस्ती, बारवकर वस्ती अशा असंख्य आळवाड्या वस्त्याला अटॅच असणारा हा ब्रिज, तसेच जिल्हा परिषद शाळेतील जाणारे लहान लहान मुलं ते त्याच ब्रिजवरनं जा ये करत असतात. अतिशय बिकट परिस्थितीत असताना ज्यावेळेस मी काँग्रेस पक्षाच्या वतीने तेथील स्थानिक आमदार व प्रशासनाला 15 दिवसाचा आंदोलनाचा इशारा दिला व या ब्रिजवर कुठलीही जीवितहानी झाल्यास त्याला जबाबदार प्रशासन व तेथील स्थानिक आमदार राहतील, हे लक्षात घेता ज्यावेळेस प्रशासनाला ह्या आंदोलनाचा इशारा कळाल्यानंतर प्रशासनाने तातडीने खळबळून जागे होऊन काल त्या ब्रिजवरती काटाडे व मुरुम टाकून तो ब्रिज बंद केला. तसेच मला प्रशासनाला आव्हान आहे, जसं तुम्ही तातडीने खळबळून जागे होऊन तुमच्या बचावासाठी कुठलीही जीवितहानी होऊ नये म्हणून जसा जाण्या येण्यास ब्रिज बंद केला, तसं येणाऱ्या 15 दिवसात त्या ब्रिजचे कामही चालू करावे, एवढेच आपणास आवाहन करतो. तसेच daund तालुक्यातील माझ्या सर्व जनतेला न्याय द्यावा, इथून पुढं कुठल्याही समस्या त्यांच्या राहू नये एवढं आवाहन तेथील स्थानिक आमदार व तिथल्या प्रशासनाला करतो. जय हिंद, जय काँग्रेस.